नमस्कार. आजचा दिनविशेष, दिनांक दोन सप्टेंबर, जागतिक दिन, जागतिक नारळ दिन. आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहू. महत्त्वाच्या घटना. दोन सप्टेंबर एकोणीसशे सोळा, पटना उच्च न्यायालयाची स्थापना. दोन सप्टेंबर एकोणीसशे वीस, गांधीजी यांची ब्रिटिश सरकारविरुद्ध असहकार आंदोलन. दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस, दुसरे महायुद्ध. जर्मनीने पोलंडमधील डॅन्झिग शहर काबीज केले. दोन सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस, व्हिएतनामला जपान आणि फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. दोन सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, भारतात अंतरिम सरकार स्थापन झाले. दोन सप्टेंबर एकोणीसशे साठ, केंद्रीय तिबेट प्रशासनाची पहिली निवडणूक झाली. दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्तर, नासाने चंद्रावरील अपोलो पंधरा आणि अपोलो एकोणीस दो या दोन अपोलो मोहिमा रद्द केल्याची घोषणा केली. दोन सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव, भारतीय जलतरणपटू बुला चौधरी ही इंग्लिश खाडी दोन वेळा पोहणारी आशियातील पहिली महिला ठरली. दोन सप्टेंबर दोन हजार आठ, गुगलने त्याचा Google Chrome web browser launch केला. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस, भारताची पहिली सौर निरीक्षण मोहीम भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने सतीश धवन अंतराळ केंद्रातून आदित्य एल वनचे यशस्वी प्रक्षेपण केले. दोन सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. दोन सप्टेंबर अठराशे अडतीस, ठाकूर, भारतीय गुरु आणि तत्त्वज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस जून एकोणीसशे चौदा. दोन सप्टेंबर अठराशे त्रेपन्न, व्हिल्हेल्म ऑस्टवाल्ड, नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बावीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न. दोन सप्टेंबर एकोणीसशे दोन सप्टेंबर अठराशे सत्याहत्तर, फ्रेडरिक सॅडी, नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म.
दोन सप्टेंबर अठराशे शहाऐंशी प्राध्यापक श्रीपाद महादेव माटे, साहित्यिक, विचारवंत व अस्पृश्यता निवारण्यासाठी सतत प्रयत्न करणारे कृतिशील समाजसुधारक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न. दोन सप्टेंबर एकोणीसशे चोवीस डॅनियल आराप मोई, केनिया देशाचे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. दोन सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस अर्नॉल्ड ग्रीनबर्ग, स्नॅपलचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बारा. दोन सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस साधना शिवदासानी, चित्रपट अभिनेत्री यांचा जन्म. दोन सप्टेंबर एकोणीसशे बावन्न Jimmy Connors, American lawn tennis खेळाडू यांचा जन्म. दोन सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न अहमद शाह मसूद, अफगाणिस्तानचे उपराध्य उपराष्ट्राध्यक्ष व परराष्ट्रमंत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ सप्टेंबर दोन हजार एक. दोन सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट पार्थो सेन गुप्ता, भारतीय दिग्दर्शक व पटकथा लेखक यांचा जन्म. तर त्या दोन सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर पवन कल्याण, भारतीय अभिनेते आणि राजकारणी यांचा जन्म. दोन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ईशांत शर्मा, भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. दोन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी इशित सिंग, भारतीय गायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकोणतीस जुलै दोन हजार आठ. दोन सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. दोन सप्टेंबर पंधराशे चाळीस दावीद दुसरा, इथिओपियाचा सम्राट यांचे निधन. दोन सप्टेंबर अठराशे पासष्ट विल्यम रोवन हॅमिल्टन, आयरिश गणितज्ञ यांचे निधन. दोन सप्टेंबर एकोणीसशे सदतीस पियरे डी कुबर्तिन, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे स्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक जानेवारी अठराशे त्रेसष्ट. दोन सप्टेंबर एकोणीसशे साठ डॉक्टर शंकर पुरुषोत्तम आगरकर, वनस्पती तज्ज्ञ, विज्ञानवर्धिनी महाराष्ट्र या संस्थेचे संचालक यांचे निधन.
दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर हो ची मिन्ह व्हिएतनामचे राष्ट्रपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस मे अठराशे नव्वद. दोन सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर वि स खांडेकर ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कादंबरीकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव. दोन सप्टेंबर एकोणीसशे नव्वद न शे पोहनेरकर मराठवाड्याचा चालता बोलता इतिहास अशी ओळख असणारे लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे सात. दोन सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव डी डी रेगे चित्रकार व लेखक यांचे निधन. दोन सप्टेंबर दोन हजार नऊ वाय एस राजशेखर रेड्डी आंध्र प्रदेशचे चौदावे मुख्यमंत्री यांचे हेलिकॉप्टर अपघातात निधन. तर त्यांचा जन्म आठ जुलै एकोणीसशे एकोणपन्नास. दोन सप्टेंबर दोन हजार अकरा श्रीनिवास खळे संगीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे सव्वीस. दोन सप्टेंबर दोन हजार चौदा गोपाल निमाजी वाहनवती भारतीय वकील आणि राजकारणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात मे एकोणीसशे एकोणपन्नास. दोन सप्टेंबर दोन हजार बावीस बख्तियार राज भारतीय पार्श्वगायक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी. दोन सप्टेंबर दोन हजार बावीस टी व्ही शंकर नारायण दक्षिण भारतीय शास्त्रीय गायक यांचे निधन. धन्यवाद. आज आपण दोन सप्टेंबरच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिल्या. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनेलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.